नमस्कार, मी भाग्यलक्ष्मी. विद्वती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कांदे पोहे तर नेहमीच प्रत्येकाच्या घरी बनवले जातात, पण पोहे बनविताना बऱ्याचशा चुका होतात. पोहे कधी कडक होतात तर कधी त्याचा लगदा होतो, तर कधी कधी खातेवेळेस घशात अडकल्यासारखे होतात. तर पोहे कडक न होता 5 ते 6 तास मऊसूत व लुसलुशीत कसे राहतील यासाठीच्या सर्व टिप्स या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कांदे पोहे बनवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला इथे पोहे घ्यायचे आहेत. तर पोह्यामध्ये 3 प्रकारचे पोहे भेटतात. पहिला म्हणजे पतला पोहा आणि दुसरा दगडी पोहा आणि तिसरा म्हणजे कांदा पोहा. तर मी इथे हे 2 वाटी कांदे पोहे घेतलेले आहेत. याला सुरुवातीला चाळणीमधून स्वच्छ निवडून आणि चाळून घ्यायचं आहे. पोह्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये धूळ आणि घाण असती, म्हणून पोहे बनवण्या अगोदर याला निवडून घ्यायचे आहेत. मग यानंतर याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पोहे धुण्यासाठी मी इथे ही पुरणाची चाळणी घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही गहू किंवा ज्वारी निवडण्याची पण चाळणी घेऊ शकता. अशा ह्या चाळणीमध्येच पोहे टाकून धुवायचे आहेत. पोहे चाळणीमध्ये टाकूनच का भिजवायचे? जर आपण भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यात पोहे टाकून भिजवले तर पोह्याचा खूप लगदा होऊ शकतो, किंवा मग जर तुम्ही पोह्यावरती थोडंसं पाणी टाकून भिजवले तर मग त्यातली घाण पण निघणार नाही. म्हणून असे चाळणीमध्ये टाकून जर पोहे तुम्ही धुतले तर त्याचा लगदाही होत नाही आणि पोहे चांगल्या रीतीने स्वच्छ धुतलेही जातात. म्हणून पोहे भिजवण्यासाठी चाळणीचाच वापर करायचा आहे. मग त्यानंतर चाळणीमध्ये सर्वत्र पोहे असे पसरून द्यायचे आहेत, जेणेकरून यामधील सर्व पाणी निथरून जाईल व हे जास्त चिकटही नाही होणार आणि मग हे खूप कडकही नाही होणार. अशा रीतीने चाळणीमध्ये पसरून याला थोड्या वेळासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. याला वेळेवरच भिजवून घ्यायचं आहे, खूप जास्त वेळा अगोदर भिजवून नाही ठेवायचं. मग एका कढईमध्ये 5 ते 6 चम्मच तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे. याला तेलामध्ये चांगल्या रीतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ तेलात टाकल्यामुळे शेंगदाण्याला छान चव येते, म्हणून अगोदर किंचितसं मीठ टाकायचं आहे आणि मग यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकून याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. शेंगदाणे छान कुरकुरीत होतील आणि याचा छान सोनेरी रंग येईल. याला इतपत फ्राय करून घ्यायचं आहे. शेंगदाणे अगोदरच फ्राय करून घेतल्यामुळे पोह्यामध्ये ते छान कुरकुरीत आणि खमंग लागतात.
मग आता याच कढईमध्ये 1 चम्मच जिरे आणि 1 चम्मच मोहरी टाकायचं आहे आणि हे छान तडतडल्यानंतर मग यामध्ये बारीक कट केलेल्या 5 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि मग लगेच यामध्ये 2 उभे कट केलेले मोठे कांदे टाकायचे आहेत. इथे कांद्याचा वापर जास्त करायचा आहे, यामुळे पोहे खायला खमंगही लागतात आणि कांद्याच्या कोटिंगमुळे पोहे जास्त वेळापर्यंत नरमही राहतात, कारण कांद्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मॉइश्चर आणि ओलावा असल्यामुळे आपले पोहे जास्त वेळ नरम आणि मऊ राहण्यास मदत होते, म्हणून इथे कांद्याचा वापर जास्त करायचा आहे. इथे 2 वाटी पोह्यासाठी मी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. हे किंचितसे मऊ झाल्याबरोबर यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची फ्रेश आणि हिरवीगार पाने टाकायची आहेत. याला खूप वेळापर्यंत फ्राय नाही करायचं, याचा फ्लेवर तेलामध्ये आणि सर्व मसाल्यांमध्ये छान उतरेल इतपतच याला फ्राय करायचं आहे. याला खूप कडक नाही होऊ द्यायचं. मग नंतर यामध्ये शेवटी 3 ते 4 चमच डाळवा टाकायचा आहे. डाळव्यामुळे पण पोह्याला खूप सुंदर चव येते. डाळवा हा सर्वात शेवटी टाकायचा आहे, जर तो अगोदर टाकला तर खूप कडक होऊन जाईल, म्हणून हा सर्वात शेवटी टाकून याला फक्त 1च मिनिट फ्राय करून घ्यायचा आहे. मग आता यामध्ये अर्धा चम्मच बडीशोप टाकायचा आहे आणि याला पण तेलामध्ये किंचितसं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप वेळेस पोहे खाल्ल्यानंतर ॲसिडिटीचा त्रास होतो, म्हणून इथे बडीशोपाचा वापर करायचा आहे. मग आता यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकायची आहे आणि अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे. तेलामध्ये आपण अगोदरच थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणून मी इथे अर्धा चम्मच इतकं मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व मसाले टाकल्यानंतर परत एक वेळेस चांगल्या रीतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे हळद आणि मिठाचा वापर हा तेलामध्येच करायचा आहे, यामुळे आपल्या प्रत्येक पोह्यापर्यंत मीठ आणि हळद चांगल्या रीतीने लागेल. आता यामध्ये सर्वात शेवटी आपण फ्राय करून ठेवलेले जे शेंगदाणे आहेत त्यामधले अर्धे शेंगदाणे टाकायचे आहेत आणि अर्धे शेंगदाणे आपण नंतर वरतून टाकू. हे सर्व मसाले परत एक वेळेस चांगल्या रीतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. मग यामध्ये सर्वात शेवटी भिजवलेले पोहे टाकायचे आहेत. पोहे कढाईमध्ये टाकण्या अगोदर याला चाळणीमध्येच आधी मोकळे करून घ्यायचे आहेत, मग त्यानंतरच कढाईत टाकायचे, म्हणजे हे सर्व पोहे एकाच ठिकाणी चिटकून नाही बसणार आणि याला चांगल्या रीतीने सर्व मसाले लागल्या जातील, म्हणून याला अगोदरच मोकळं करून मगच नंतर टाकायचं आहे. पोहे आपण छान भिजवलेले आहेत, त्यामुळे हे खूप कडकही झालेले नाहीत आणि याचा पूर्णतः लगदा पण झालेला नाही. तर हे पोहे अशाच रीतीने भिजवल्यामुळे हे खूप मोकळे मोकळे आणि एकदम मऊसूत होतात आणि मग 5 ते 6 तास जरी ठेवले तरी पण हे खायला एकदम मऊ आणि लुसलुशीत असे लागतात.
तर याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. पोहे मिक्स करते वेळेस घाई नाही करायची किंवा मग खूप फास्टमध्ये किंवा खूप जोर लावून याला मिक्स नाही करायचं, नाहीतर मग आपल्या पोह्याचे बारीक बारीक तुकडे होऊ शकतात. म्हणून याला हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे. पोहे मसाल्यांमध्ये मिक्स करते वेळेस या ठिकाणी गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवायची आहे. जर मीडियम किंवा आपण हाय फ्लेमवरती हे पोहे मिक्स केले तरी पण एखाद्या वेळेस कडक होऊ शकतात. याला स्टीम देण्या अगोदर यामध्ये 1 चम्मच लिंबाचा रस आणि अर्धा चम्मच साखर टाकायची आहे आणि याला परत हलक्या हाताने एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबाचा रस आणि साखर टाकल्यामुळे पोह्याला खमंगपणाही येतो आणि त्यामध्ये बराच वेळापर्यंत मॉइश्चरही राहतं. आता याला फक्त 2 मिनिट स्टीम देऊन घ्यायची आहे. 2 मिनिटापेक्षा पोह्याला कधीच जास्त स्टीम नाही द्यायची, नाहीतर मग पोहे कडक होऊ शकतात. तर आता आपले हे गरम गरम कांदा पोहे तयार आहेत. आता वरतून यावरती हिरवीगार थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे. मिक्स करून हे पोहे लगेच खायचे आहेत. जर पोहे तुम्हाला थोड्या वेळाने खायचे असतील तर हे कढईमधून बाहेर दुसऱ्या भांड्यामध्ये काढायचे आहेत. जर गरम कढईमध्ये तुम्ही पोहे जास्त वेळ ठेवले तरी पण ते कडक होऊ शकतात. हे कांदा पोहे आपण एक वेळेस प्लेटमध्ये काढून पाहू. तर इथे तुम्ही पाहू शकता पोहे किती मऊसूत, लुसलुशीत आणि मोकळे असे झालेले आहेत. हे असेच गरम गरम खायला खूप सुंदर लागतात. जर तुम्हाला आवडत असेल तर वरतून थोडासा किसलेलं सुकं खोबरं किंवा मग ओलं खोबरं, थोडीशी बारीक शेव आणि तळलेले थोडेसे शेंगदाणे टाकून हे गरम गरम पोहे सर्व करायचे आहेत. तर अशा एकदम छोट्या छोट्या उपयुक्त टिप्स वापरून मऊसूत होणारे कांदा पोहे तुम्ही पण एक वेळेस नक्की बनवून पहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you.